नमस्कार मित्रो, श्री गणेश ऑटोमोबाईल्स आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरमध्ये आपले स्वागत आहे. तर ही दोन हजार सतराचं मॉडेल विशाल पालसांडे, खर्डी, तालुका पंढरपूर येथील ही गाडी आपल्याकडे पूर्ण रिस्टोअर होण्यासाठी आलेली आहे. तर या गाडीचं कंडिशन बघता फारच खराब कंडिशन आहे. तर या गाडीचं टोटल होंडाचे जेन्युइन स्पेअर वापरून या गाडीचं आपण काम करणार आहे. तर या गाडीचं सस्पेन्शन काम, इंजन काम, फायबर किट टोटल असं लवकरच या गाडीचा व्हिडिओ नवीन लुकमध्ये अपलोड होणार आहे. त्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.